कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गटारी साजरी करत असताना बहुतेक ठिकाणी मौज मजा, खाणंपिणं आणि गोंगाट दिसतो, पण पोलादपूर तालुक्यातल्या मोरझोत धबधब्यावर मात्र यावर्षी काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळालं. आपली माती आपली माणसे या सामाजिक संस्थेनं मोरझोत धबधब्याजवळ स्वच्छता मोहीम राबवली आणि पर्यटकांच्या गैरवर्तनाला सकारात्मक उत्तर दिलंय. संस्थेचे संस्थापक राज पार्टे आणि अध्यक्ष निलेश कोळसकर यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. धबधब्यावर येणारे पर्यटक मद्यपान, धूम्रपान आणि कचरा टाकून परिसराचे विद्रुपीकरण करत असल्यानं अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. या मोहिमेत अनेक पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्ते तसेच स्थानिकांनी सहभाग घेतला. तहसील प्रशासनानेही सूचना फलक लावले असून पर्यटकांनी स्वच्छतेच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. मोरझोत सारखी सुंदर ठिकाणं अशीच जपण्याची जबाबदारी आता आपलीच आहे असं म्हटलं जात आहे.
कालच आपल्या ग्रुपमध्ये एका भूमिपुत्रांनी आपल्या मोरझोत धबधब्याच्या परिसरामध्ये अस्वच्छता आणि मद्यधुंदींनी जी या ठिकाणी अस्वच्छता करून दारूच्या बॉटल्स, रस्त्याला कचरा अशा काही गोष्टी आपल्याला निदर्शनात आणल्या होत्या आणि त्या अनुषंगानेच कालच आपली माती आपली माणसं या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी आपल्या संघटनेला साथ घातली आणि आज मोरझोत धबधब्यावरती सकाळी अकरा ते तीन या दरम्यान आम्ही पूर्णतः ह्या परिसरातील स्वच्छता, जिथं असलेली अस्वच्छता जी होती ती सर्व साईडला करून मोरझोत धबधब्याचं परिसर अतिशय सुंदर आणि स्वच्छ केलेला आहे. तरी आपली माती आपली माणसं ही संघटना सर्वसामान्यांच्या प्रत्येक आवाजासाठी सज्ज आहे.